अजितदादा आणि एकनाथ शिंदे दोघेही संवादात कमी पडतात. एका मुलाखतीत बोलताना फडणवीसांचं सूचक विधान. फडणवीसांच्या वक्तव्यावरून चर्चेला उधाण. जय पराजयाचा विचार न करता शरद पवार या वयात सुद्धा काम करतात हे कौतुकास्पद. मुख्यमंत्री फडणवीसांकडून शरद पवारांचं कौतुक. मंत्रिमंडळात कुणालाही चुकीचं काम करू देणार नाही, तर चुकीला माफी नाही म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांचा मंत्र्यांना थेट इशारा. 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी धोका दिला, मात्र ज्यांचा बरोबर घेऊन पुढे जाता येऊ शकत होतं त्यांना घेऊन पुढे गेलो. एका मुलाखतीत फडणवीस यांचं मोठं विधान. वैष्णवीवरील आरोपांच्या मुद्द्यावर कसपटे कुटुंबीय घेणार पत्रकार परिषद. हगवणेंच्या वकिलानं वैष्णवीच्या चारित्र्याबाबत केलेल्या आरोपाला देणार उत्तर. मिठी नदी प्रकल्पाच्या कथित 65 कोटींच्या घोटाळा प्रकरणी अभिनेता दिनो मोरिया आणि भावाची सलग तिसऱ्यांदा चौकशी. केतन कदम, जय जोशींच्या कॉल रेकॉर्डमधून मोरियाचं नाव उघड. हगवणे कुटुंबियांना चांदीची गौरी दिल्याचा व्हिडिओ व्हायरल. गौरी दबावाखाली दिली की स्वखुशीने हे अस्पष्ट. राज्यात पुन्हा वाढतोय कोरोनाचा धोका. मुंबई विमानतळावर कोरोनाची ऐच्छिक तपासणी सुरू. काही दिवसातच विमानतळावर सुरू होऊ शकते RT-PCRची चाचणी. सोलापूर हैदराबाद महामार्गावर भीषण अपघात. कार चालकाचा ताबा सुटल्यानं डिव्हायडर ओलांडून कार विरुद्ध दिशेने उडाली. अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. भिवंडी वाडा महामार्गावरील खड्डे आणि कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा वाहन चालकांना बसतोय फटका. 4 ते 5 किलोमीटर पर्यंत लागल्या वाहनांच्या रांगा. वाहतूक कोंडी सोडवताना पोलिसांची कसरत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.